नमस्कार. सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मसाप अर्थात मराठवाडा साहित्य परिषदेच्या कार्यकारी मंडळाची निवडणूक झाली. या निवडणुकीत मसापचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ढाले पाटील यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवीत सर्वच बावीस जागा जिंकल्या. एकूण तीन हजार सत्तर मतदारापैकी दोन हजार पाचशे तीस मतदारांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला. त्यापैकी वैध ठरलेल्या दोन हजार पाचशे चार मतापैकी सर्वच उमेदवाराला तेवीसशेच्या पुढं मते मिळाली आणि ही निवडणूक एकतर्फी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या विजयी उमेदवारामध्ये धाराशिव येथील नगर वाचनालयाचे अध्यक्ष नितीन तावडे यांचा समावेश होता. या विजयामुळे नितीन तावडे यांचा नगर वाचनालय धाराशिवच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला आणि त्यावेळी काही मान्यवरांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ते आपण पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनल आणखी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
की मी अंबादास हरिपंत दानवे, उपाध्यक्ष नगर वाचनालय उस्मानाबाद, ज्येष्ठ पत्रकार, आजच्या आमच्या अध्यक्षाची मराठवाडा साहित्य परिषदेवर प्रचंड मताने, प्रचंड हा शब्द फार प्रचंडच आहे या ठिकाणी, प्रचंड मताने निव निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा या ठिकाणी आम्ही आज ठराव पारित करीत आहोत. आमच्या सगळ्या कार्यकारी मंडळामध्ये फार मोठ्या संघर्ष, असा काही फार मोठा नाही संघर्ष झाला, संघर्ष अगदी एकतर्फी झाला, कारण त्यांच्या कौतिकराव ढाले पाटलांच्या अध्यक्षतेखाली जे पॅनल उभारलं होतं ते खरोखरच अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचं पॅनल होतं. त्यांचं जे निवडून आलेलं पॅनल आहे हे खरोखरच कार्यक्षम आहे आणि त्या कार्यक्षमतेच्या जीवावर या सगळ्यांची नियुक्ती झालेली आहे. मराठवाडा साहित्य परिषद ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या संलग्न असल्यामुळं खरोखरच एक अभिनंदनीय बाब आहे आणि आमच्या नगर वाचनालयाच्या शिरपेचामध्ये त्यांची निवड होऊन एक फार मोठा मानाचा तुरा या ठिकाणी आमच्या नगर वाचनालयाला मिळालेला आहे. या
कुणाची निवड झाली?
तेच आमचे जे अध्यक्ष आहेत, नगर वाचनालयाचे अध्यक्ष आहेत नितीन नितीनजी तावडे यांची जी निवड झालेली आहे ती खऱ्याखुऱ्या अर्थानं योग्य अशा प्रकारची निवड झालेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा आज आमच्या सर्व नगर वाचनालयाच्या संचालकाच्या वतीनं वैयक्तिक माझ्या सहित आम्ही त्यांचे आभार, त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना उर्वरित पाच वर्ष जे आहेत ते त्यांच्या साहित्य परिषदेमध्ये जास्तीत जास्त, कारण त्यांच्या काळात मागे इथे झालेलं एक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे फार मोठ्या प्रमाणावर झालेलं होतं आणि ते त्यांनी यशस्वीरित्या पार पाडून दाखवलं होतं. त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुकही झालेलं होतं. अशाच प्रकारचं कार्य त्यांचं मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी होईल याची मला आशा आहे. त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
सुरेश शिवाजी शेळके या नगर वाचनालयात अ, संचालक पदावर आमचे मिसेस आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून मी ह्या मिटिंगला वगैरे येत असतो. तर मागच्या वेळेस अ, आम्हाला संधी मिळाली संचालक पदाची. आम्ही त्याचं पावडे साहेबांना विशेष अ, श्रेय देतो किंवा त्यांच्यामुळेच आम्हाला हे पद मिळालं. आणि आता त्यांची ही अध्यक्षपदी आहेत व त्यांची मसापाच्या कार्यकारिणीमध्ये बावीस लोकांच्या कार्यकारिणीमध्ये मराठवाड्याच्या लेवलवर त्यांची निवड झालेली आहे. मराठवाड्यातून पूर्ण लेवल झाल्यावर त्यांनी अगोदर इथे च- गोबांसाठी जे साहित्य संमेलन झालं होतं पंजाबला, त्यावेळेस त्यांनी पुढाकार घेऊन त्यावेळेस पासून त्यांनी प्रयत्न करून अखिल भारतीय साहित्य संमेलन ब्याण्णव इथं घेण्याचा जो प्रयत्न केला, तर त्याच्यासाठी त्यांनी पाच वर्ष सातत्याने पाठपुरावा केला व ते सक्सेस करून दाखवलं आणि चांगल्या प्रकारे यशस्वी. अजूनही कुठं जरी गेलो तरी लोक नाव, अहो तुमच्या धाराशिवला उस्मानला साहित्य संमेलन झालं. हो हो, काल परवा मी चिखलदऱ्याला अक्षर महाराजा साहित्य संमेलनासाठी गेलो होतो, तिथेही तिथं काही बरेचसे साहित्यिकांनी नाव काढलं, तर त्यांचं विशेष अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
नगर वाचनालयाचे अध्यक्ष नितीनजी तावडे यांना मसापाच्या अध्यक्ष कार्यकारिणीमध्ये निवड झालेली आहे आणि एकतर्फी हा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. विनाकारण काही कारण नसताना प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं काहीतरी एक समीकरण निर्माण केलं गेलं, पण प्रत्येक वेळा विस्थापित हे खरेच असतात अशाचा भाग नाही. विस्थापितांना कुठेतरी एक नरेटिव्ह निर्माण करायचं असतं, त्याचा बरोबर यांनी समाचार घेतलेला आहे आणि त्यांना पडलेली जी नव्वद टक्के मतं आहेत ती तेच दाखवत आहेत की प्रस्थापित हे विकासाकरता प्रस्थापित झालेले असतात, विकासाकरता नाही. तर याच धोरणीमधून त्यांच्याकडून आम्ही नगरवाचनालय धाराशिवच्या विकासाची अपेक्षा करतो आहे. त्यांना आम्ही ते म्हणाले त्यावेळेस बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांच्यासाठी तळमळीने काम करायची इच्छा व्यक्त करतोय. इथे उपस्थित असलेले माझे सर्व संचालक बंधू, यांचे नगर वाचनालयाचे कर्मचारी, यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि नितीन भाऊंनी वेळात वेळ काढून आम्हाला आमच्या वाचनाला सत्काराला सत्कार करायला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी नितीन तावडे, मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर या संस्थेच्या कार्यकारिणीच्या निवडणुकीमध्ये मी निवडून आलेलो आहे. ढाले पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली जो पॅनल उभा होता त्या पॅनलचे बावीस सदस्य या ठिकाणी बहुमताने निवडून आलेले आहेत.
मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर ही संस्था मराठी भाषेसाठी सातत्यानं काम करणारी संस्था आहे. जे मराठी लेखक आहेत, साहित्यिक आहेत, यांना बळ देण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. आताच आपल्या सर्वांना माहीत आहे की मराठवाडा मराठी सा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. ही सर्व मराठी माणसांसाठी अतिशय गौरवाची बा बाब आहे आणि अशा या संस्थेमध्ये काम करण्याची संधी मला दुसऱ्यांदा मिळाली, याबद्दल मी धन्यता व्यक्त करतो आणि ठाले सा पाटील सरांचे देखील आभार व्यक्त करतो. त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली आणि सर्व मतदारांचे, सर्व सभासदांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांनी व्यक्तीवर प्रेम न करता संस्थेवर प्रेम केलेलं आहे आणि संस्थेचं हित डोळ्यासमोर ठेवून ते जोपासणारी टीम, तो पॅनल या ठिकाणी मतदारांनी बहुमताने निवडून दिलेला आहे. त्याबद्दल मी मतदारांचे परत एकदा धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी नगर वाचनालय धाराशिव या कार्यकारिणी मंडळाच्या वतीने माझा सन्मान सत्कार करण्यात आला. मी या ठिकाणी नगर वाचनालय धाराशिवच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो.